सामाजिक प्रश्नासाठी पहा Awaj Lokashahicha.
माझं नाव नवनाथ बाबा गायकवाड, राहणार कुरकुंभ. आपल्या गावामध्ये आमदार निधीच्या माध्यमातून व वैयक्तिक निधीतून 33 कोटी 94 लाख 13 हजार रुपयाचा हा अवढव्य इतका मोठा निधी राहुलदादांनी टाकलेला आहे. हा निधी पाहिल्यानंतर विकास काम मात्र शून्य दिसतं, ह्या तोडीचं दिसत नाही. हा मोठी शोकांतिका आहे. त्या ठिकाणी एक 17 कोटीचं काम आहे नळ योजनेअंतर्गत, त्यानंतर रोहित्र बसवण्यासाठी 5 कोटी आणि त्यानंतर गावातील अंतर्गत रस्ते असतील 10 कोटी, 10 लाख, 5 लाख, 2 कोटीचा रस्ता. आता एका रस्त्याचा कवठडी कुरकुंभ कवठडी हा रस्ता आहे, तो रस्ता 2 कोटी 2 लाख रुपयाचा रस्ता आहे. त्या ठिकाणी प्रत्यक्षात सुप्रिया सुळे म्हणतात की आमच्या निधीतून झाला. त्या ठिकाणी राहुलदादांनी त्या ठिकाणी सांगितलं की आता की आम्ही 2 कोटीचा रस्ता केलेला आहे. आपण पाहतो पांढरेवाडी कुरकुंभ हा रस्ता झालेला आहे, तोही दुरुस्तीसाठी 2 लाख रुपये, 2 कोटी रुपये, 2 कोटी 2 लाख रुपयाचा रस्ता दुरुस्ती आहे. त्या ठिकाणी अजूनही खड्डे तर आहेतच, परंतु कुठेही झालेला दिसत नाही. मग तुम्ही कोटीचा निधी सांगता आणि त्या ठिकाणी मात्र काम शून्य असता. मग कॉन्ट्रॅक्टरच्या नावाखाली तुम्ही मलिदाच गँग तर पाळत नाहीत ना, अशी शोकांतिका लोकांमध्ये, जनतेमध्ये हा निधीचे फलक पाहिल्यानंतर मात्र मलिदा गँग ह्या ठिकाणी सक्रिय दादा पाळतात की काय, अशा पद्धतीच्या अनेक सामान्य लोकांच्यामध्ये राहुलदादाच्या निधीबाबत शंका आहेत. आणि त्या शंकेचं निरासन होण्यासाठी आपण पाहतो या ठिकाणी कुरकुंभच्या पंचकृषीतील दहावे ह्या ठिकाणी कुरकुंभ ठिकाणी होत होते, परंतु आज आपण पाहिलं की त्या ठिकाणी दहाव्याचा कट्टाही नाही आणि दहाव्याचं कुठल्याही हे नाही, परंतु त्या ठिकाणी 15 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी केलेला आहे. मग 15 लाख रुपयाचा निधी जर होत असेल तर त्या ठिकाणी आपल्यासारख्या एखाद्या सामान्य माणसाचा त्या ठिकाणी बंगला होऊ शकतो आणि 15 लाख रुपये हे दिसक्रियविधीच्या घाटासाठी दिले म्हणतात, तर त्या ठिकाणी दिसत नाही. त्या ठिकाणी नंतर पाहतो आपण आपल्या फिरंगाई माता विद्यालयाकडे जाणारा रोड आहे, तो 500 मीटरचा रोड आहे, परंतु त्या ठिकाणी 10 लाख रुपयाचा त्यांनी निधी टाकलेला आहे. तो 10 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी वाटत नाही. तो रोड जर तुम्ही पाहिला तर ते वाटत नाही. त्या ठिकाणी आपल्या बापकर दवाखाना ते खाली 200 मीटर साधारण रस्ता असेल, 200-250 मीटर रस्ता असेल, तर तो त्या ठिकाणी 5-6 लाख रुपयाचा रस्ता आहे. त्या ठिकाणी ते काम झाल्यासारखं वाटत नाही. त्या भापकर दवाखाना ते शितोळे दवाखाना ह्या अंतर्गत तिथं 200 ते 300 350 किलोमीटर फुटाचा रस्ता आहे, तर त्या ठिकाणी ते 6 लाख रुपयाचे तरतूद आहे. म्हणजे असे 33 लाख 33 कोटी 95 लाख आणि 16 लाख हजार अशी इतकी अनाडाई रक्कम ह्या ठिकाणी दिसते. आणि ते रक्कम दिसत असताना प्रत्येकाला शंका निर्माण होते. आता काही सांगितलं की जवळजवळ 25 कोटीचा हे 25 लाखाचा त्या वड्यावरती कवठडीच्या कवठी शितोळे कवठी त्या ठिकाणी ही झाले म्हणले की बंधारा झाला आणि त्या बंधाऱ्यावरती पूलच नाही आहे, तरी बी त्या ठिकाणी ती रकमा दिसत आहे. त्यामुळं लोकांच्या मनामध्ये ही शंका आहे की एका गावासाठी 33 कोटीचा निधी अनेक संख्येमध्ये तफावत असल्यामुळं आणि कामं न झाल्यामुळं त्यामध्ये शंका होते की ह्या ठिकाणची बिलं तर काढून घेतली असतील का, आणि बिलं तर काढली असतील तर मग ह्या ठिकाणचे कामं का झाले नाहीत, अशा पद्धतीची शंका ह्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी जे किरकोळ किरकोळ स्वरूपाचे 5-5 10-10 लाखाची कामं सांगितल्यात, परंतु त्या ठिकाणी हजाराची सगळं कामं नाहीत आणि त्या ठिकाणी काही ठिकाणी नुसते फलक लावलेले आहेत. मग काय समजायचं, लोकांनी काय समजायचं की कामं होऊन गेली, मलिदा गँगनी खाल्ली का, अनेक गोष्टीच्या निरसन होत नाही. त्यासाठी ते व्यवस्थित आकडे असावेत, व्यवस्थित त्या ठिकाणी विकास असावा. आपण परवर MIDCसाठी सार्वजनिक त्या ठिकाणी हे केलेलं आहे, थांबा केलेला आहे. त्या ठिकाणी 12 कोटीचं काम आहे, तर ते जुन्याच कामावरती काम केलेलं आहे आणि 12 कोटीचं काम करत असताना त्या ठिकाणी जी ETP आहे त्या ठिकाणी दुर्गंधीचा वास येऊ शकतो. आज ह्या परिसरातील सर्व वाहन चालक ते थळ म्हणून वापरणार का, ह्या सगळ्यात मोठी शंका निर्माण होती. मागील ते RTOच्या माध्यमातून आम्ही त्याला दाखवण्याचा प्रयत्न केला की जर त्या ठिकाणी RTO ह्याला मान्यता देऊ शकतो का, पुण्यावरनं येणारे वाहन असतील, कुरकुमवरनं जाणारे कर्मचारी असतील आणि त्या ठिकाणी 12 कोटीचा निधी हा त्या ठिकाणी टाकलेला आहे वाहनतळ म्हणून, तर त्या ठिकाणी अपघात होण्याचे सगळ्यात लय बऱ्यापैकी संकेत आहेत. आज इथं कुरकुममध्ये जर मागल मी पाहिलं तर ह्या हवेवरती 296 लोकांचा मृत्यू गेलेला आहे आणि 295 लोकांचा अपघातीय त्यांना अपंगत्व निर्माण झालेलं आहे. म्हणजे इतक्या प्रमाणामध्ये अपघात होत असताना ह्या अशा ठिकाणी काम करून त्या ठिकाणी मलिदा खाण्याचं काम ह्या येथील प्रतिनिधीने केलेलं आहे असं मला वाटतं. आणि तुम्ही सगळ्यात त्या ठिकाणी पाहू शकता, लोकांच्या मनामध्ये शंका आहे की एवढा मोठा निधी जर वापरून जर विकास काम होत नसेल, त्या ठिकाणी फलक लावले जात असतील, मग ग्रामपंचायतचं काम बी यांच्याच नावावर फाटतंय, खासदारकीचा निधी सगळा यांच्याच नावावर फाटतोय, मग निश्चित हा चाललंय काय ह्यासाठी एक शंका आहे. तर आपण ह्याचं दादांनी यावरती प्रतिक्रिया द्यावी आणि त्यांचं निश्चित ते काम आहे की नाही हे दाखवावं.